प्रभाग क्रमांक चारमध्ये माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. भाई आपल्यासोबत आहेत. अ, भाई, अ, प्रभाग चारमध्ये तुम्ही आज प्रचार करताय. कालपासूनच तुम्ही सगळ्या अ, नगरसेवकांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलाय, काय सांगता?
अ, एक गोष्ट अशी आहे की मी उतरण्यापेक्षा हे जे आमचे सगळे नगरसेवक अतिशय ॲक्टिव्ह आहेत, आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे ते घरोघर जात आहेत आणि प्रत्येकाची मतं मागतायत. माझ्या तब्येतीमुळे मला मध्यंतरी चांगलं नव्हतं, त्याच्यामुळे मी स्वतः प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ शकलो नाही. परंतु माझा प्रयत्न आहे की जेवढ्या ठिकाणी जाता येईल आणि किमान कॉर्नर मीटिंग तरी घेऊन प्रत्येकाशी संवाद साधावा असा माझा प्रयत्न राहील.
अ, निश्चितच भाई, खरं तर डॉक्टरांनी तुम्हाला सल्ला दिला होता की प्रचारामध्ये न उतरण्याचा, तरी देखील तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय होताना दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सक्रिय असं आहे बघा की प्रत्येकाच्या घरोघरी जाणं हे खरं तर आवश्यक आहे, परंतु जेवढ्या लोकांना भेटणं शक्य आहे तेवढ्या लोकांना मी भेटतो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे सर्वच लोकं ही या ठिकाणी कामाला लागलेली आहेत आणि त्याच्यामुळे विजय निश्चित आहे असं मला वाटतं.
अ, शिवसेनेचे आमदार निलेश राणे असं म्हणाले की युती तुटण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कुठेतरी कारणीभूत आहेत, बाकी अ, भाजपच्या कुठल्याही नेत्यांचा प्रॉब्लेम नव्हता, मात्र त्यांच्यामुळे ही युती तुटली असं त्यांचं मत आहे.
बघा, या गोष्टीवर आता चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे. युती आता झालेली नाही आहे, आपण वेगवेगळे लढतोय आणि वेगवेगळे लढत असताना आपण आपली बाजू मांडायची, मतं मिळवायची आणि निवडणूक ही तात्पुरती असते. निवडणूक संपली की पुन्हा आपलं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे आताच्या स्टेजला कोणामुळे युती तुटली याच्यापेक्षा युती तुटली आणि आपण निवडणुकांना सामोरं जात आहे आणि ह्या निवडणुका जिंकणं हे आवश्यक आहे.
अ, निश्चितच भाई, शेवटचा प्रश्न, तीन डिसेंबरला सावंतवाडीतलं चित्र काय असेल?
शंभर टक्के शिवसेना या ठिकाणी विजयी झालेली आपल्याला दिसेल, आमचे नगराध्यक्ष विजयी झालेले दिसतील आणि आमचे सर्व उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसतील.
अ, निश्चितच हे होते अ, राज्याचे माजी मंत्री आमदार दीपक भाई केसरकर. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे, येत्या तीन डिसेंबरला नगराध्यक्षांसह शिवसेनेचे जे सर्वाधिक उमेदवार आहेत ते विजयी झालेले पाहायला मिळतील. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.